हॅलो फ्रेंड्स, Kanchan's Kitchenमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इन्स्टंट रव्याचे आप्पे. हे आप्पे खूपच मस्त झालेले आहेत, छान टम्म फुगलेत, खूपच स्वादिष्ट. चला तर मग आपण याचं साहित्य पाहून घेऊया. एक वाटी रवा घेतलाय, एक वाटी कांदा, अर्धी वाटी दही, बेकिंग सोडा 1 चमचा, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि 7-8 हिरव्या मिरच्या मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेल्या आहेत. सर्वात आधी आपल्याला एका बाउलमध्ये आपला रवा साफ करून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्येच आपल्याला अर्धी वाटी दही ॲड करायचे आणि रवा आणि दही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्येच चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. त्याला पण एक वेळेस मिक्स करून घ्यायचे आणि 1 ते 1.5 वाटी पाणी ॲड करायचे आपल्याला. मी स्टार्टिंगला 1 वाटी पाणी ॲड केले, 1 वाटीला पण थोडंसं कमीच आहे हे. आणि बॅटर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे, याला एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात, मला थोडंसं आणखीन ॲड करावं लागलं पाणी. तुम्ही पहा, असं स्मूथ बॅटर तयार करायचं आहे आपल्याला आणि हे 15 मिनिटासाठी झाकून आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आपले 15 मिनिट झालेत. तुम्ही पाहू शकतात बॅटर पूर्ण व्यवस्थित झालेला आहे. आपल्या रव्याने पूर्ण पाणी सोक करून घेतले. आता त्याच्यामध्ये आणखीन मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. सगळं मिळून मला 2 वाटी पाणी लागलं. ह्याला सगळं व्यवस्थित केल्यानंतर याच्यामध्येच मी मिक्सरमध्ये बारीक केलेली मिरची टाकली, कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा, कोथिंबीर आणि हे सर्व पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात कलर किती छान दिसतोय ह्याचा. नक्की एकदा ट्राय करून पहा, खूप स्वादिष्ट झालेले आहेत आप्पे, तुम्हाला नक्की आवडतील असे झालेले आहेत. 1 चमचा बेकिंग पावडर ॲड करायचे आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
मी एका साईडला पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आपला पॅन हलकासा गरम झाला की आपल्याला त्याच्यामध्ये एक एक थेंब असं तेल पूर्ण टाकून घ्यायचं आहे. आणि तेल छान गरम झालं की आपल्याला आपलं बॅटर एक एक चमचा सोडायचं आहे. तुम्ही पाहू शकतात अशाच पद्धतीनं सर्व आपण टाकून घ्यायचं आहे बॅटर आपलं. मी सर्व टाकून घेतलेलं आहे. ह्याच्यावरती आपल्याला थोडंसं चारी बाजूने आप्याच्या तेल टाकायचे, म्हणजे खरपूस भाजले जाते ना आपले आप्पे आणि छान असे टम्म फुगते पण. आता झाकून 1 ते 1.5 मिनिट आपल्याला कमी गॅसवरती ठेवायचे. तुम्ही पाहू शकतात किती छान फुगलेत, खूप छान झालेले आहेत. त्याचा आकार खूप मोठा झाला आहे. आता एका चमच्याच्या साहाय्याने आपल्याला याला पूर्ण पलटून घ्यायचं आहे. काय मस्त कलर आलाय ना. आपल्याला सर्व आप्पे पलटून घ्यायचे आहेत. आप्पे सर्व पलटून घेतल्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि याला आणखीन 1 मिनिटासाठी झाकून शिजवायचे. आपण एकदा चेक करून घेऊया. छान आप्पे भाजलेत आपले. मला थोडेसे कच्चे वाटले म्हणून मी आणखीन अर्धा मिनिट याला झाकून ठेवलेलं आहे. आपले आप्पे तयार झालेत. दोन्ही साईडनं छान छान खरपूस असे भाजलेले आहेत. तुम्ही पाहू शकतात कलर किती सुंदर आलेला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी सर्व आप्पे काढून घेतलेत. आता लवकरात लवकर प्लेटिंग करूया.
आपले आप्पे तयार आहेत, खूप टम फुगलेले आहेत, खूप छान जाळी पकडलेली आहे. तुम्ही पाहू शकतात. नक्की ट्राय करून पहा, तुम्हा सर्वांना नक्की आवडतील. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि आपल्या कांचन्स किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच काही चांगल्या रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत thank you.